नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत आणि ते म्हणजे महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के महागाई भत्ता, ज्याला आपण डीए म्हणतो, तो लागू झालेला आहे. अशा प्रकारचा शासन निर्णय हा आजच निर्गमित झालेला आहे. परंतु तो केव्हापासून आपल्याला मिळणार, केव्हापासून तो रोखीने मिळणार आणि जो काही एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनचं थकबाकी आहे ती केव्हा मिळणार हे आपण सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर समजा या चॅनलवर पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब करायचं तुमच्याकडून राहून गेलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर त्याच्या नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होत जातील. तर बघूया मित्रांनो, काय आहे नेमका आजचा हा शासन निर्णय. राज्य शासकीय जे काही कर्मचारी आहेत आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्याबाबत त्या डीए मध्ये जी काही सुधारणा करावयाची होती त्या त्याबाबतचा हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाअंतर्गत हा निर्णय त्या ठिकाणी निर्गमित झालेला आहे आजच ऑगस्ट अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे ते सविस्तरपणे बघूया आपण. राज्य शासकीय कर्मचारी आणि इतर जे काही पात्र पूर्णकालीन कर्मचारी असतात या सगळ्यांसाठी हा निर्णय लागू राहील. याच्यामध्ये असं शासन आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा जो काही दर आहे तो आतापर्यंत आपल्याला त्रेपन्न टक्के मिळत होता, तो त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के तो करण्यात यावा आणि सदर महागाई भत्ता जो काही आहे तो दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह म्हटलेला आहे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतन सोबत रोखीने देण्यात यावी. म्हणजे याच्या अगोदर आपण त्या ठिकाणी काही जी आर मध्ये असं पाहिलेलं होतं की थकबाकीचा शासन निर्णय स्वतंत्र निर्गमित करण्यात येईल अशा प्रकारे एक टीप त्यांनी दिलेली असते. परंतु या जी आर मध्ये असं म्हटलेलं आहे की एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतला जो काही थकबाकी आहे ती थकबाकीसह ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे रेग्युलर पंचावन्न टक्के तो डीए होईल ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनामध्ये आणि जानेवारी ते जुलै हा जो काही सात महिन्याचा जो काही थकबाकी आहे ती पण याच्यामध्ये मिळेल अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती आपल्याला दिसते आहे. महागाई महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भात जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी ते कोणत्या लेखा शीर्ष वगैरे मध्ये टाकण्यात यावी ते त्याच्याशी आपल्याला फारसं काही देणं घेणं नसतं. परंतु हा त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्क्याचा जी आर आपल्या समोर आलेला आहे आणि म्हणून ही आनंदाची बातमी तुमच्या समोर मी घेऊन आलेलो होतो. या ठिकाणी थांबूया, पुन्हा नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.